हॅलो.
हॅलो, हां बोला ना.
धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान जिल्हाध्यक्ष नाशिक मोडोंगरीहून बोलतोय मी, भगवान मोरे.
बोला ना.
नानारे साहेब आहेत ना तुम्ही?
हो हो, बोला ना.
हो साहेब, ते तुम्ही काम घेतलेलं आहे, 2 वर्ष झाले जामदरी फाटा ते मुळडोंगरी, तर ते का अपूर्ण स्थितीत आहे, काय कारण काय त्याचं?
हो हो.
आम्ही तुम्हाला
त्याला निधीच नाही आहे 2 वर्षापासून.
हो साहेब, निधी नाही तर मग चालू कसं काय केलं तर तुम्ही?
हां.
एक ते दोन, एक दीड दोन.
हा ना, हो ना. मग त्यांनी आम्हाला वर्क ऑर्डर दिली, काम चालू केलं आम्ही.
हं,
आमचं काम त्याचं VRV झाल्या 4 स्ट्रक्चर, त्याचं साईड पट्ट्या केल्या आणि ते काम जेव्हा बिलं टाकलं तेव्हा कळालं की त्याला निधीच नाही आहे. त्या 04 हेडला निधीच नाही, मंजुरीच नाही.
हं, हं,
पण मग आम्ही पाठपुरावा करून हे करून ते करून ते प्रयत्न केले भरपूर, पण ते काय शेवट असंच ते 2% 3% पैसे यायचे, 2 लाख 3 लाख असे.
हं, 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 हं.
मग शेवटी आम्ही पण जाम झालो. पण मग आता आम्ही निवेदन देऊन देऊन आम्ही पण थकलो, कॉन्ट्रॅक्टर लोक सगळे. पण मग आता आम्ही डिपार्टमेंटला काय आता विनंती केली का बा मार्चपर्यंत आमचे पैसे तरी काढून द्या, काहीतरी विनंती करा.
नेमकी हं, हं.
तर ते आता ते बोलले का या मार्चपर्यंत होऊन जातील तुमचे सगळे, मग तुम्ही कामं आता पूर्ण स्थितीत करा. त्यांनी आम्हाला आदेश दिले, मग आता आम्ही कामं चालू करून ते पूर्ण करून देतोय. बघू मग आता कसं होईल पुढे ते.
पण ते तुम्ही जामदरी फाटा ते काही ठराविक अंतरापर्यंत केलेलं आहे माझ्या मते रस्ता.
हो, नाही काम चालू होतं आपलं, पण ते अचानक जेव्हा बिलं टाकले ना, आरे बिलं, तर ते कळालं त्याला निधीच मंजुरीच नाही आहे.
हं.
वरची जे बजेट होता ना, ते बजेटच नव्हतं धरलेलं कामं. असे बरेच आहे जिल्ह्यातले कामं. हां, आणि ते अशा अडचणी आल्यामुळं मग सगळेच कॉन्ट्रॅक्टर लोकांनी स्टे घेतला, हे घेतलं, पण त्यांना काही यश नाही आलं. पण आता सगळ्यांनी असं केलं का आता डिपार्टमेंट आम्हाला ते मुदतवाढ घेऊन घेऊन आम्हाला शक्य नाही ते काम असं सारखं पेंडिंग ठेवायचं. आता आम्ही आहे जे कामं शिल्लक आहे ते पूर्ण करून देऊ फायनल लेवलला. मग आता सरकारशी भांडत बसू मार्चला. तसं आम्ही निवेदन दिलंच आहे ऑलरेडी ECला. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे मार्चपर्यंत तुम्ही कामं कोणत्या रिकामी ठेवू नका, पूर्ण करा, काही ना काही प्रयत्न करून तुम्हाला बिलं काढून देऊ. मग आता ते करायचं म्हणजे प्रोसेसमध्ये आहे, एक 8-10 दिवसात ते 15 दिवसाचं कालावधी आहे ते पूर्ण करायचं चान्समध्ये आमचं.
मी काय म्हणतो नाना साहेब, विषय असा होता का तुम्ही कोणत्या कोणत्या याच्यातून होतं ते PWD मधून आहे ना?
बोला ना, बोला ना. हो, PWD 04चं काम होतं.
बरोबर आहे.
हो हो.
तुमचे कोण आहे अभियंता? आपले डोंगरे साहेब आहे ना?
नाही नाही, डोंगरे नाही, आपले आपले दराने साहेब.
मग जरांगे?
दराने दराने.
दराने दराने.
हो
मग मी काय म्हणतो, तुम्ही जे साईडनी खडीचे गंज टाकलेले आहेत, ते दोन्ही साईडनी इतके रस्त्यात पसरलेले अक्षरशः ज्यावर
हो. नाही आता ते आता झालं ते बरोबर आहे. माझं तिथं ऑलरेडी त्यांच्याशी अशोक मोरेंशी बोलणं चालू आहे, तिथले सरपंचांशी चालू आहे, तिथले सदस्यांचंही चालू आहे.
अक्षरशः आम्ही त्या रस्त्याने येतोय, अक्षरशः आम्हाला इकडं आमचे शेत आहे पाणी भरायला, अक्षरशः त्या खडी अक्षरशः त्या रस्त्यावर आलेली, अक्षरशः खडीवरून मी पडलोय त्या.
हो. नाही आता ते ऐका ना, ते खडी आहे ना आता स्टॉक चालूच करतो. त्याच्यामुळे आम्ही काय केलं, क्रेशरवाल्याला ऑर्डर देऊन काय केलं, तिथं स्टॉक करायला लावलं क्रेशरवरती. आम्ही एक 2-5 दिवस आता फक्त थोडंसं डांबराची गाडी आली का ते स्टॉक लगेच जागेवर करून, लगेच लेईंग करून, त्याचं स्प्रे करून, त्याला साईड पट्ट्या क्लिअरन्स करून, कार्पेट लगेच ओढून, सिलकोट मारून लगेच रेडी करून देणार आहे एक 15-20 दिवसात.
हं, हं.
तो रोड क्लिअर करून देतो तुम्हाला पूर्ण आता.
नाही नाही नाही, रोड आहे ना क्लिअरच करा.
हां, नाही होऊन जाईल.
आणि तुम्ही जो बनवलेला आहे ना तो आता माझ्या मते 1-1.5 किलोमीटर बनवलेला आहे फाट्यापासून तर काही ठराविक अंतरापर्यंत.
हां, हो हो हो, हां, 1400-1500 काहीतरी आहे.
हो, तर ते तर आता त्या उगाच त्या रोडला म्हणजे वाहतूक नाही, पण तो आज बिगर वाहतुकीचा तो डॅमेज झालेला आहे थोडंसं.
हं.
कसं आहे माहिती आहे का?
नाही, आता डॅमेज नाही, त्याला कसं आहे माहिती आहे का, तो अजून क्लीनअप करायचा आहे त्याला.
अच्छा,
आता आपण तो खडी चालवून हे केलं आहे, एकदा याचा पुढचा तुमचा राहिलेला तो लेअर झाला का त्याला परत एकदा साफसफाई करून क्लिनिंग करूनच त्याला क्लिअर होईल आणि मगच कार्पेट होईल. तसं लूजमध्ये करणारच नाही आपण.
बरं बरं, चालेल चालेल, तेवढं थोडंसं.
हो, तो तो तुम्हाला एक पुढच्या एक 15-20 दिवसात तो पूर्ण क्लिअर करूनच देतो.
हो, चालेल चालेल. कसं आहे, आम्ही काही मागे बी तुम्हाला फोन केले, आम्ही निवेदनं दिले मी.
हो. नाही आहे ना तो, नाही बोलतायत, तुमच्याशी बोलणंही चालू, मी ते सांगितलं ना, अशोक मोरेंचं बोलणं चालू आहे, सरपंच सगळ्यांशी कॉन्टॅक्ट चालू आहे, असं काय.
हो, मी स्वतः तुम्ही म्हणजे लक्ष नाही दिलं तर आम्ही स्वतः निवेदन देऊन आणि मी स्वतः कलेक्टर साहेबांना ईमेल पण पाठवलेला आहे.
हं, हं.
पण कसं असतं माहिती आहे का, तर आमचा काय तुम्हाला त्रास, ऐका ना, तुम्हाला काय त्रास द्यायचा हेतू नाही, पण एक मी या गावातला एक म्हणजे नागरिक आहे.
बरं. नाही, हे बघा तुम्हाला म्हणजे आमचं, हां, नाही त्रास तुमचाही त्रास काही नाही, आमचाही नाही, फक्त आता काय आलं. बरोबर आहे.
कारण आपल्याला वाटतंय का आपण एक असं जर काही कामाच्या संदर्भात जर असं काही झालं तर
हां, नाही बरोबर आहे. नाही नाही, तुमचं रास्त आहे, तुम्ही ज्या जागेवर आहे त्या जागेवर रास्त आहे. आणि आमची काय अडचण झाली, आम्हाला अडचण किंवा आम्हालाही जाणून बुजून त्या गोष्टींना म्हणजे पेंडिंग ठेवायच्याच नव्हत्या, पण ते काय झालं, हां.
म्हणजे आम्हाला असं वाटतंय ना, आम्हाला असं वाटतंय का आपण लोकशाहीमध्ये जगतोय का हुकुमशाहीमध्ये जगतोय हेच समजत नाही आम्हाला.
नाही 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 नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण काय झालं त्याला ते बजेटच नसल्यामुळं आम्हालाही नंतर कळाल्यावर आम्ही अडचणीत येऊन गेलो. मग त्याच्यात काय सगळ्या अडचणीत अडचण वाढत गेल्या. पण मग ते काही नाही, आता बऱ्यापैकी आम्ही पत्रव्यवहार करून चालू आहे ते क्लोज करायचा विषय ते, पण आता आम्ही चालू करतो, म्हणजे आम्हीच परेशान झालो, ते मुदत वाढ घेऊन घेऊन आम्ही डोक्याला ताण करून घेतोय असं झालं आहे. त्याच्यामुळे आम्हाला तर आता आहे ते इकून तिकून गोळा करून ते क्लिअर करून घ्यायचं आणि मग पाहत बसू पुढं असं.
ठीक आहे, चालेल, तेवढं ते करून द्या 15 एक दिवसात.
हो, करून देतो, करून देतो.
कसं आहे.
येस, तो चालू केलं की तुम्हाला फोटो टाकतो आणि फोन करतो मी.
हो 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 हो, चालेल चालेल, ठीक.
हो हो.